नाही, मग मला याचाही खुलासा करा. तुमचं म्हणणं आहे की तुमच्या आरक्षणाच्या निमित्तानं त्यांना आत्ता काही फार करायचं नाही आणि ते पद्धतशीररित्या गप्प बसले, त्यांना मराठा आरक्षण तरी द्यायचं आहे का?
मला असं वाटत नाही. पवार साहेबांना निवडणुका जिंकणं याच्या पलीकडं मला वाटतंय, मी खूप मोठा आरोप करतोय, मी छोटासा कार्यकर्ता आहे. 10 त्यांच्या ज्या जागा आहेत 10 पैकी त्यांनी मराठा समाजाचे उमेदवार किती निवडून आणले याचा विचार तुम्ही त्याच्यावर त्या यादीवरती निवडून आलेल्या खासदारांच्या यादीवरती नजर फिरवा. शरदचंद्रजी पवारांना एका बाजूला दलितांचं मतदान हवं असतं, पण आंबेडकर निवडून आलेले चालत नाहीत. एका बाजूला त्यांना मुस्लिमांचं मतदान हवं असतं, पण जलील त्यांना निवडून आलेले चालत नाहीत. ओबीसींचं मतदान हवं असतं, परंतु पंकजाताई मुंडे, महादेव जानकर, चंद्रकांत खैरे निवडून आलेले त्यांना चालत नाहीत. त्यांना मतदान हवंय, त्यांना निवडणुकीचं गणित, निवडणुकीचं व्याकरण त्यांनी आत्मसात केलंय. पण आमच्या 18 पगड जातींचं अंतकरण मात्र सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं आमचं अंतकरण समजून घेतलं नाही. 18 पगड जातीचं, छत्रपती शिवरायांच्या रयतेचं अंतकरण जर त्यांनी समजून घेतलं असतं तर या महाराष्ट्राचं नेतृत्व देशाचं पंतप्रधान झालं असतं. खूप मोठं बोलतोय मी.